नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नरिमन पॉईंट मंत्रालयासमोर या ठिकाणी राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि केंद्रीय समाज कल्याण मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रंगलेल्या सोहळ्याची ही बातमी आहे. ही बातमी देवेंद्र रणपिसे यांनी पाठविली आहे.
Next award goes to Principal Anil Patil. Promotion of sports, public service and contribution to Buddhist studies, et cetera. Now I announce the names of recipient. Honorable Chandrakant Dada Patil. I request Honorable
तर मला वाटतं की अशा पद्धतीची थप्पड मारणं बंद केलं पाहिजे. आणि मराठीचा अभिमान आहे, सर्वांना अभिमान आहे. आम्ही सुद्धा मराठी आहोत. देवेंद्रजी मराठी आहे, उद्धवजी मराठी आहे, राज ठाकरे मराठी आहे, दादा मराठी आहे, शिरसाट मराठी आहे. कोण मराठी नाही? तुम्ही सगळे मराठी आहात ना? मग आम्ही सगळे मराठी आहोत ना. मराठीचा आम्हाला प्रेम आहे. पण ठीक आहे, आपण शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला चांगली प्रगती करायची आहे. दादांना पुन्हा एक खातं दिलेलं आहे. दादा मागच्या वेळेला मंत्री होते आणि या संस्थेला आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीची मदत करण्याचा निर्णय दादांनी घेतलेला आहे. आमच्या बाजूनी दोन वेळेला चॅरिटी कमिशनरचा निकाल आहे, हायकोर्टाचा निकाल आमच्या बाजून आहे. एज्युकेशन मिनिस्टर आणि एज्युकेशन डायरेक्टर यांनी सुद्धा आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आणि त्यामुळं सर्व कॉलेजमधले जे प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्यासोबत या. तुम्ही आमच्यासोबत आला नाही तर आम्ही तुमच्यासोबत येतो, पण वाद अजिबात आम्हाला नको आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात. आदरणीय राज्यपाल साहेब इथं आलेले आहेत. आदरणीय भंते राहुल मोदीजी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर उज्ज्वल निकम साहेब, तुम्हाला या संस्थेवर घेण्याची संधी आम्हाला मिळाली.
सादर करावे. राज्यपाल महामहिम C P Radhakrishnan sir.
I touch and salute the holy feet of Bharat Mata, the most powerful and the most merciful. आज येथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार.
On the important day of the awards in the name of a great uh, son of uh, Bharat Mata, Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar Puraskar twenty twenty-five. The dignitaries who are sharing the dais with me, my good old friend for more than uh, twenty-eight years now, Sri Ramdas Athawale, Honorable Union Minister of State for Social Justice and Empowerment. He and me were both were together in the parliament, but in the opposite camps. Those days, Athawale used to attack the Atalji's government left and right. The unique part of his speech is that uh, including Atalji will be enjoying his speech like how you have enjoyed with the law. The same thing even Atalji. Atalji is getting attacked by Athawale, but still Atalji was enjoying his speech. That is the greatness of uh, good-hearted our Ramdas Athawale. I still remember those days. And uh, my colleague who is working with me in upgrading the higher education in Maharashtra, Sriman Chandrakant Patil ji, Minister of uh, Higher and Technical Education, Government of Maharashtra.
वक्त बहुत आपके पास समय कम है, लेकिन जिनको हम रिवॉर्ड दे रहे हैं उनके लिए थोड़ा वक्त आपको रुकना होगा, ऐसी मेरी पर्सनल दरखास्त है। और महाराष्ट्र।
हा घ्या, मी आहे ना, तुम्ही पण घ्या. Sir sir.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.